मनपा कर्मचाऱ्यांनी आपले शहर शिस्तबद्ध करण्यासाठी काम करावे, आमदार संग्राम जगताप. महानगरपालिकेत ठराविकच अधिकारी कर्मचारी काम करत असून आता सर्वांनीच पुढे येऊन आपलं शहर प्रमुख म्हणून भूमिका पार पाडावी आणि शहराला शिस्तबद्ध सवय लावण्यासाठी काम करावे. शहरातील काही राजकीय मंडळी समोर एक बोलतात आणि मागे एक करतात, त्यामुळे मनपा कर्मचाऱ्यांना सातवा वेतन आयोग लागू होण्यास उशीर झाला. मनपाचे उत्पन्न आणि आस्थापना खर्च यामध्ये मोठी तफावत होती. कागदपत्रांची पूर्तता करून राज्य सरकारकडून कर्मचाऱ्यांचा सातवा वेतन आयोगाचा प्रश्न मार्गी लावावा. अनेक वर्षांचा प्रश्न मार्गी लावण्यासाठी यश आलं आहे. महापालिका कर्मचारी आणि आमचे अतूट नाते असून मी देखील महापालिकेत महापौर पदावर काम केलंय. त्यावेळी अधिकारी कर्मचारी यांच्यामुळेच नागरिकांच्या प्रश्नांची माहिती झाली आणि ते आज मी सोडवत आहे. मनपा कर्मचाऱ्यांचे प्रश्न सोडवण्यासाठी मी कटिबद्ध आहे. चांगल्या विचारांच्या लोकांची एकत्र येऊन युनियनच्या माध्यमातून कामगारांचे प्रश्न मार्गी लावावे, असे प्रतिपादन आमदार संग्राम जगताप यांनी केलं. अहमदनगर मनपा कर्मचाऱ्यांचा सातवा वेतन आयोगाचा प्रश्न मार्गी लावल्याबद्दल युनियनच्या वतीनं आमदार संग्राम जगताप आणि आयुक्त यशवंत डांगे यांचा सत्कार करून पेढे तुला करण्यात आली. यावेळी जल अभियंता परिमल निकम, प्रभारी उपायुक्त मेहर लहारे, ज्ञानदेव पांडुळे, अध्यक्ष आबासाहेब मुदगल, जितेंद्र सारसर, सचिव आनंद वायकर, राहुल साबळे, बलराज गायकवाड, दीपक मोहिते, महादेव कोतकर, बाबासाहेब राशीनकर, ऋषिकेश भालेराव, संदीप चव्हाण, नंदकुमार नेमाणे, अमोल लहारे, अजय सौंदे, विजय कोतकर, प्रफुल्ल लोंढे, बाळासाहेब व्यापारी, सागर साळुंके, प्रकाश साठे, भरत सारवान, विठ्ठल उमप, सूर्यभान देवगडे, सखाराम पवार, अंतवन क्षेत्रे, अखिल सय्यद, अजित तारू, भास्कर अक्कुबत्तीन, राकेश गाडे, कॉम्रेड अनंत लोखंडे, राजेंद्र वाघमारे आदींसह कामगार वर्ग मोठ्या संख्येने उपस्थित होते.